नमस्कार. आज दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार पंचवीस, वार सोमवार. आज आपल्याकडं बिडकीनवरून माल घेऊन पहिल्यांदाच या ठिकाणी K D Choudhari डाळिंब यार्ड Nashik या ठिकाणी भेट दिलेले शेतकरी, आपण त्यांचा अनुभव दोन शब्दामध्ये आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तुमचं नाव सांगा.
सुदाम सजन मुळे.
सुदाम सजन मुळे.
सजन मुळे.
आज तुम्ही पहिल्यांदाच मार्केटला आलेला आहात.
हा.
आज मार्केटला येत असताना तुमचा इथला जो काय अनुभव आहे तो तुम्हाला कसा वाटला, किंवा सुरुवातीपासून म्हणजे टोकन काढण्यापासून ते अगदी आता विक्रीपर्यंत जो तुमचा अनुभव होता तो एक दोन शब्दामध्ये आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
सर व्यवस्थित आहे, टोकनला त्रास झाला नाही, गाडी खाली झाली व्यवस्थित. आता माल योग्य भावा चालला.
गाडी लगेच खाली झाली.
हा.
गाडी खाली व्हायला काय अडचण वाटली?
अजिबात अडचण नाही. परत गाडी भरली आता दोन.
अच्छा, गाडी जाऊन भरली आता, आता जाऊन भरली, परत रिटर्न येणार.
हा, भरली आता. हा, येणार आता लगेच.
अच्छा, पण आता ज्यावेळेस तुम्ही मार्केटला आल्यानंतर अशी मनात धाकधूक होती का तुमच्या की मार्केटला गेल्यानंतर माझे त्या माल माझ्या मालाला जसा की जसा मालाची क्वालिटी आहे त्याप्रमाणे त्याला बाजार मिळेल का, अशी तुमच्या मनात काय शंका होती का?
आता इथं आल्यावर कळलं आम्हाला, वाटत नव्हतं एवढा रेट भेटा म्हणून.
अच्छा, एवढा रेट भेटत म्हणून वाटत नव्हतं तुम्हाला.
हा. हा.
तुम्ही काय अपेक्षा डोक्यात ठेवली होती?
नाही मला ते डागी माल आहे, खराब आहे, बारीक आहे, ते काय दोन चार कॅरेट निघले ते आपले, मग एवढा भाव भेटणार नाही, मग चांगला योग्य भाव भेटला.
हा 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 अच्छा, तुम्ही अपेक्षा जी ठेवली होती त्या अपेक्षेपेक्षा नक्कीच तुम्हाला दोन रुपये चांगले भेटले.
त्या चांगले भेट.
आपण दाखवू की हा जो माल आहे हा एकोणसाठ रुपये गेलेला आहे गोटी बारीक, आणि हे जे आहे हे एकोणनव्वद रुपये, हे एकोणनव्वद रुपये गेलेलं आहे. हे जे आहे एकशे वीस रुपये गेलेलं आहे, एकशे वीस रुपये, एकशे वीस. त्याच्यानंतर हा जो आहे हा एकशे बेचाळीस रुपये गेलेला आहे आणि वरती हा एकशे सत्तर रुपये गेलेला आहे, एकशे सत्तर. तुम्हाला जागेवरती काय म्हणजे म्हणजे जागेवरती काय मागितलं होता का मला?
नाही, दाखवलंच नाही ना आम्ही.
दाखवलंच नाही.
नाही ना.
पण मग असं कुठला व्यापारी आला असेल ना जागेवरती की तो मार्केटमध्ये आल्यानंतर बाबा तुम्हाला तिथल्यापेक्षा इथं रेट चांगला मिळेल का तिथं मिळेल, तुम्ही चौकशी नाही केली?
नाही चौकशी केली, पाऊस चालू असल्यामुळे आम्ही चौकशी नाही केली. आता म्हणलं माल डागी उराला, लगेच आम्ही गाडी भरवली देऊन आलो होता.
हा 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 अच्छा, पण मग जागेपेक्षा नक्कीच तुम्हाला इथं रेट दोन पैसे तुम्हाला नक्कीच चांगले मिळाले.
हा, चांगलं वाटलं.
मी सांगू इच्छितो की आज बाबा अपंग आहेत तरी पण आज मार्केट पर्यंत पोहोचले आणि शेती करतायत. खरं तर यांच्याकडून खूप शिकण्यासारखं आहे आणि चांगल्या क्वालिटीचा माल तुम्ही खरं तर पिकवलेला आहे. मला वाटतंय घरी तुमच्या तुम्ही घरामध्ये स्वतः बी करता?
काम कर स्वतः बी करतो ना. हा, बैलगाडी फोडतो मी याला.
अरे वा.
पंधरा फुट लागून गेली की.
हा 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 पंधरा फुटावर.
हा.
नक्कीच मी सांगेल की आज मार्केटमध्ये रेट चांगल्या मालाला चांगलेच आहेत, हलक्या मालालाही रेट चांगले आहेत, रेट वाढते आहेत. कुणीही जाग्यावरती जर कमी रेटमध्ये आपल्याला जर मागत असेल तर आपण देऊन फसू नये एवढीच विनंती करतो. कारण मार्केटला येऊन आपण चौकशी केली पाहिजे की काय रेटने जातोय. कारण आता हा जर आपण जर बघितला तर हा माल जो आहे, इकडे बघूया चिठ्ठी एक मिनिट, चव्वेचाळीस रुपये गेलेला आहे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव जयवंत पोत.
जयवंत
माझं नाव जयवंत कोर. तर वातावरणामुळे म, थोडा डांबऱ्या आला आणि जागेवर माल दिला होता, पण व्यापाऱ्याने येतो येतो सांगून काही आला नाही.
हा हा
आणि एकाने एक्क्याण्णव रुपये मागितला, पण तो रिटर्न फक्त सर्व मोंडा माल काढत होता, ते त्याला काही दिला नाही.
हा हम्म
इथे आल्यानंतर ॲव्हरेज चांगला आहे.
ऍव्हरेज चांगला मिळाला.
हो, हा सर्व रिटर्नचा माल होता तिथे, तर इथे चांगला रेट भेटतो त्याला.
आता आपल्याला जर बघितलं तर पावसामुळे थोडं हा हा इथं चांगलं. आता कसं झालं ऍक्च्युली पावसामुळे थोडेसे माल खराब जरी आपल्याला अधिक जाणवले, तर तुमची काय चुकी नाही. आता शेवटी आपण जेवढं आपल्याला जेवढं निसर्गाच्या पुढे जाऊ शकत नाही, जेवढं आपण कष्ट करायचं तेवढं आपण फवारणी करायची तेवढं करणार आहे. पण शेवटी निसर्गामुळे जर थोडंफार उन्नीस बीस झालं तर ह्या मालाचं इथं मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्हाला अशी अपेक्षा होती की काय ह्या रेटमध्ये आपला माल जाईल म्हणून?
अं, अपेक्षा होती ते आशेने चालू होतो, ऐकून होतो मी युट्यूबवर व्हिडिओ पाहिले होते आणि अपेक्षेप्रमाणे घडलं.
हा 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 अपेक्षेप्रमाणे नक्कीच घडलं.
हो हो हो, पहिल्यांदा आलो आणि परत गाडी पाठवली, परत येते.
आज पहिल्यांदाच तुम्ही मार्केटला आलात, मला दोन तीन दोन तीन हा परत संध्याकाळी येणार आहे.
हो,
आपण बघाल की डांबऱ्याचा माल जरी आहे तरी हा चव्वेचाळीस रुपये किलो गेलेला आहे. त्याच्यावरती जो आहे तो मला वाटतं साठ रुपये गेलेला आहे. ही जी साईज आहे ही साईज साठ रुपये गेलेली आहे.
साठ रुपये गेला
आता जे जागेवरती असे माल पण घेणारे व्यापारी आहेत, पण मग जागेवरती असे शेतकरी जे आहेत अशा शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगाल?
ते
जागेवरती अशा प्रकारे.
ते साठ रुपये साठ रुपये मध्ये चौसष्ट रुपये मध्ये.